Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यातील सोनारी गावात मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई असून या संदर्भात अनेक वेळा तक्रारी करूनही सोनारी ग्रामपंचायत कार्यालय याची दखल घेतलेली नाही. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मुबलक पाणी पुरवठा होत नसल्याचा आरोप करत महिलांनी सोमवारी ग्रामसेवक आणि सरपंच यांना निवेदन दिले. यावेळी निवेदनातून 25 मे पर्यंत पाणी पुरवठा न झाल्यास ग्रामपंचायत दालनातच घागर धुनीभांडी आंदोलनाचा इशाराही यावेळी दिलाय. परंडा तालुक्यातील सोनारी येथे भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सोनारी गावाला विहिरीतून पाणी पुरवठा होतो, मात्र मागील अनेक दिवसांपासून पाणी येत नसल्याचा आरोप महिलांनी निवेदनातून केला आहे. या संदर्भात अनेक वेळा अधिकाऱ्यांना लेखी आणि तोंडी स्वरूपात तक्रार करून देखील याची दखल घेण्यात आलेली नाही. या सर्व अनागोंदी कारभाराला या परिसरातील महिला प्रचंड त्रस्त झालेल्या आहेत. उन्हाळ्याच्या दिवसात बादलीभर देखील पाणी मिळत नाही. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने पाण्याची गरज लक्षात घेता पाणी टंचाई संदर्भात 25 मे रोजी पर्यंत तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा महिला आणि तरुणांकडून सोनारी ग्रामपंचायत कार्यालयात घागर धुनी भांडी आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी दिलेल्या निवेदनावर शोभा बंडू हंगे, रुपाली कैलास हंगे, मंगल शांताराम खाडे, कौशल्या बाबा खाडे, अनुसया अभिमान हंगे, हिराबाई महादेव जाधव, सुक्षला महादेव खाडे, उमाबाई सुरेश पवार, आशाबाई गहिनीनाथ हंगे, अन्नपूर्णा महादेव शिरसट, सुमन नारायण खाडे, कस्तुरा नवनाथ हंगे, उमा पप्पू हंगे, अनुसया अप्पा साळुंखे, सुरवंता नागनाथ साळुंखे, वैष्णवी हनुमंत खाडे, मंगल कुंडलिक हंगे, उषा विजय हंगे, अर्चना दादा शिरसट, वनिता दत्तात्रय शिंदे, शोभा अंगद शिरसट, वर्षा संतोष कुळे, लक्ष्मी बाबू शिरसट, कोमल नवनाथ खाडे, शालन गोकुळ नलवडे, लक्ष्मी बाबा केसकर यांच्यासह आदींच्या स्वाक्षर आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.